नमस्कार. P P N यांच्या पावर ऑफ एन्शिएंट विजडम या पुस्तकातून काही खूप महत्त्वाचे मुद्दे समोर येतात. आज आपण तेच समजून घेणार आहोत. यातली सगळ्यात खास गोष्ट काय माहितीये? तर आपल्या पूर्वजांची शिकवण, त्यांचं ज्ञान आजच्या काळातल्या मोठमोठ्या समस्या सोडवण्यासाठी कसं कामी येऊ शकतं, हे यात खूप सोप्या भाषेत सांगितले. कधीकधी असं वाटतं ना की आजच्या जगाची गती खूपच वाढली आहे. सततची धावपळ, कामाचा ताण, या सगळ्यात आपण पार हरवून जातो आणि मग थकवा तर येतोच. हे खूपच सामान्य झालंय. पण जरा विचार करा, या सगळ्या धावपळीवर, या समस्यांवरची उत्तरं नवीन नसतील तर? ती खूप जुनी, कित्येक वर्षांपासून आपल्या ज्ञानामध्ये दडलेली असतील तर? ह्याच एका जबरदस्त कल्पनेवर आज आपण बोलणार आहोत. चला तर मग जरा खोलात शिरूया. अशा पाच सामान्य चुका बघूया ज्या आजच्या वेगवान जगात आपल्यापैकी बऱ्याच जणांकडून नकळतपणे घडत असतात. आपली पहिली चूक, खोलीपेक्षा गतीला जास्त महत्त्व देणं. म्हणजे काय, तर आपल्याला प्रत्येक गोष्ट पटकन हवी असते, इन्स्टंट. आणि या नादात आपण दीर्घकाळ टिकणाऱ्या, खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. याचं एक अगदी सोपं उदाहरण म्हणजे कायमस्वरूपी निरोगी राहण्याऐवजी पटकन वजन कमी करण्यासाठी क्रॅश डाएटसारखे शॉर्टकट निवडणं. परिणाम लगेच दिसतो, पण तो टिकत नाही. दुसरी चूक म्हणजे आत्मचिंतन आणि सजगतेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणं. सतत एकाच वेळी अनेक कामं करणं, मोबाईल आणि सोशल मीडियाच्या दुनियेत रमून जाणं, या सगळ्यात आपण स्वतःला, आपल्या विचारांना वेळच देत नाही. हे बघा, रात्री झोपण्यापूर्वी शांतपणे दिवसभराबद्दल विचार करण्याऐवजी किंवा डायरी लिहिण्याऐवजी आपण काय करतो, तर सोशल मीडियावर स्क्रोलिंग करत बसतो. यामुळे मनाला ती खरी शांतता कधीच मिळत नाही. तिसरी चूक, निसर्ग आणि आपल्या माणसांपासून तुटत जाणं. आपली ही जी आधुनिक जीवनशैली आहे ना, ती आपल्याला नैसर्गिक वातावरणापासून आणि खऱ्याखुऱ्या जवळच्या नात्यांपासून कुठेतरी दूर घेऊन जाते. आणि याचंच एक उदाहरण म्हणजे प्रत्यक्ष भेटण्या बोलण्यापेक्षा ऑनलाईन म्हणजे आभासी जगातली नाती जास्त महत्त्वाची वाटणं. असं केल्याने होतं काय की आपली सहानुभूती आणि एकमेकांशी जोडले जाण्याची भावना हळूहळू कमी होत जाते. चौथी मोठी चूक, भौतिक यशावर गरजेपेक्षा जास्त अवलंबून राहणं. म्हणजे आपण आपलं मूल्य, आपली किंमत पैसा, गाडी, बंगला यांसारख्या वस्तूंवरून ठरवतो आणि या नादात आतून मिळणारं समाधान, मानसिक शांतता याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो. समाजात मोठं पद, प्रतिष्ठा मिळवण्यासाठी रात्री अपरात्री काम करत राहणं आणि त्या नादात आपलं कुटुंब आणि स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणं, हे त्याचंच एक वाईट उदाहरण आहे.
आणि पाचवी चूक म्हणजे काही शाश्वत मूल्य, काही महत्त्वाचे गुण विसरून जाणं. संयम, नम्रता, इतरांची सेवा करण्याची वृत्ती यांसारख्या महत्त्वाच्या गोष्टींकडे आजकाल सहजपणे दुर्लक्ष केलं जातं. याचं एक उदाहरण बघायचं झालं तर अनेक कंपन्यांचे लीडर्स फक्त तीन महिन्यांच्या नफ्यावर लक्ष ठेवतात, पण त्या नादात ते आपल्या टीमचा आणि ग्राहकांचा दीर्घकाळ टिकणारा विश्वास गमावून बसतात. तर मग या सगळ्या चुकांवर उपाय काय? इथंच प्राचीन ज्ञानाची मदत होते. चला बघूया, हे जुनं ज्ञान आपला दृष्टिकोन बदलून आयुष्यात संतुलन साधायला कशी मदत करतं. गंमत म्हणजे प्रत्येक आधुनिक चुकीवर एक प्राचीन उपाय आहे. जिथे आपण वेगाच्या मागे धावतो, तिथे प्राचीन ज्ञान आपल्याला टिकाऊ सवयी लावायला सांगतं. जिथे आपण दुर्लक्ष करतो, तिथे रोज थोडं आत्मचिंतन करण्याची सवय आहे. जिथे नाती तुटत आहेत, तिथे ती पुन्हा जोडण्याचा मार्ग आहे. भौतिक यशाच्या पलीकडे जाऊन सर्वांगीण यशाचा विचार आणि विसरलेल्या मूल्यांना पुन्हा आयुष्यात आणणं. खरं तर प्रत्येक समस्येवर एक सकारात्मक आणि कायमस्वरूपी मार्ग आपल्याकडे आधीपासूनच आहे. ठीक आहे, हे सगळं ऐकायला छान वाटतं, पण हे ज्ञान प्रत्यक्षात आणायचं कसं? चला आता काही अशा सोप्या गोष्टी पाहूया ज्या आपण आपल्या रोजच्या आयुष्यात सहजपणे करू शकतो. याची सुरुवात अगदी छोट्या छोट्या सवयींमधनं करता येते. जसं की सकाळची सुरुवात धावपळीने करण्याऐवजी फक्त पाच मिनिटं शांत बसून ध्यान करणं किंवा दीर्घ श्वास घेणं. आणि रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरातल्या अशा तीन गोष्टी आठवून लिहिणं ज्याबद्दल आपल्याला खरंच कृतज्ञता वाटते. ह्या सवयी दिसायला खूप सोप्या आहेत, पण त्यांचा आपल्या मनावर आणि दृष्टिकोनावर खूप खोलवर परिणाम होतो. संतुलित आयुष्यासाठी मध्यम मार्ग स्वीकारायला हवा. म्हणजे काय, तर कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळायचा. मग ते काम असो, खाणंपिणं असो किंवा इतर सवयी. आठवड्यातून एकदा तरी ठरवून सगळे मोबाईल, टॅबलेट बाजूला ठेवून कुटुंबासोबत वेळ घालवा. थोडा वेळ बाहेर निसर्गात फिरा किंवा आपल्या समाजासाठी काहीतरी छोटंसं काम करा. या गोष्टी आपल्याला पुन्हा जमिनीवर आणतात. आणि हा दृष्टिकोन फक्त आपल्या वैयक्तिक आयुष्यापुरता नाहीये, तो आपल्या कामाच्या ठिकाणीही तितकाच महत्त्वाचा आहे. बघा, पारंपरिक ध्येय काय असतं तर फक्त विक्रीचे आकडे गाठणं. पण ज्ञानावर आधारित ध्येय काय सांगतं? विक्रीच्या आकड्यांसोबतच आपल्या टीममध्ये सुसंवाद आहे का, ग्राहकांचा आपल्यावर विश्वास आहे का, या गोष्टींनाही तितकंच महत्त्व द्या. यामुळे फक्त यश नाही तर खरंच समाधानही मिळतं. आता ह्या सगळ्याचा सार काय? तर ही जी प्राचीन शिकवण आहे ती आपल्यासाठी एका आरशासारखं काम करते, जो आपल्याला आपली खरी ओळख करून देतो. या पुस्तकाच्या समीक्षेतला हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. हे पुस्तक म्हणजे केवळ एक पुस्तक नाही, तर तो एक आरसा आहे, जो आपल्याला आठवण करून देतो की आजच्या अनेक समस्यांची उत्तरं भूतकाळातल्या शिकवणींमध्ये आधीपासूनच दडलेली आहेत. म्हणजे या ज्ञानाकडे पुन्हा एकदा वळून पाहिलं तर आपण आपल्या आयुष्यात संतुलन, एक उद्देश आणि खरं समाधान मिळवू शकतो.
आपल्याला फक्त ते ज्ञान पुन्हा शोधून काढायचंय आणि त्याचा वापर करायचाय. तर जाता जाता प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा, असं कोणतं एक शाश्वत मूल्य आहे जे आपल्या आयुष्यात अधिक संतुलन आणू शकतं? यावर नक्की विचार करा.